आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
नागरिकांनी पूरकाळात सतर्क राहून प्रशासनाच्या सूचनेचे पालन करून सहकार्य करावे. डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी. अत्यावश्यक साहित्य सोबत घेऊनच स्थलांतरित व्हावे. शुभम गुप्ता, आयुक्त. आज माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी व शुभम गुप्ता, आयुक्त यांनी सांगली येथील सरकारी घाट, सूर्यवंशी प्लॉट परिसर याची पाहणी केली. यावेळी माननीय जिल्हाधिकारी यांनी उपस्थितीत अधिकारी यांना पूर परिस्थिती निर्माण झाली तर आवश्यक त्या उपाययोजना करण्याकामी सूचना देण्यात आल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी व माननीय आयुक्त यांनी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत स्थापन केलेला वॉर रूमला भेट देऊन वॉर रूममधील कामकाजाबाबत माहिती घेतली आहे. यावेळी माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी यांनी सांगितले की कोयना धरण परिसरात जास्त पाऊस पडला तर पाणी पातळीमध्ये वाढ झाली तर नागरिकांनी प्रशासनाकडून दिलेल्या सूचनेनुसार नजीकच्या निवारा केंद्रात स्थलांतरित होण्याचे आहे. नागरिकांनी यापूर्वी प्रशासनाने सूचित केल्यानुसार अत्यावश्यक असे साहित्य सोबत घेऊन स्थलांतरित व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झाली असून संभाव्य आपत्तीसाठी प्रशासन तयार असून NDRF team, अग्निशमन दल, महापालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सज्ज आहे. निवारा केंद्र याचा आढावा घेतला असून नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही असे नियोजन केले आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अति आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे हे लक्ष ठेवून आहेत. सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, नकुल जकाते पूरबाधित क्षेत्रात कार्यरत आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याबाबत सूचना देण्यासाठी पथक देखील कार्यरत आहे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.